CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आजच्या डिजिटल युगात मोबाईलच्या व्यतिरिक्त देखील वाचनाची सवय राहावी. नाचणे बंद आणि वाचणे सुरू करा. वाचाल तर वाचाल. तुमच्या घरात नाही पुस्तकाचे कपाट तर तुम्ही व्हाल सपाट. या विविध प्रबोधन फलकासह आज मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे दर्जेदार साहित्य, मॅजिक पुस्तके, कादंबरी संग्रह सवलतीच्या दरात शिवभक्त प्रेमींना उपलब्ध करून देण्यात आले आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले शिवभक्त याला देखील भेटी देत आहेत. दर्जेदार साहित्य आपल्यासोबत खरेदी करताना दिसून येत आहे. या ठिकाणी 100हून अधिक पुस्तकांचे स्टॉल लावण्यात आले आहेत. त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.